आमच्या दोन ती कलावंतांच्या कोणतीही पाल्या उत्कृष्ट सुंदर पद्धतीने सादरीकरण केलं आणि शास्त जिथे पाहिला त्याबद्दल आपले आभार वाटतो विकास रामाने वा। सुंदर कार्यक्रम सादर केला त्यावर धन्यवाद म्हणायचं गोवा या हंगामामध्ये जवळजवळ दो या दोन तीन वर्षामध्ये कु चित्रेस ऐक नाही तुमचा आवाज पाहिजे मला कुवा

शक्तीसुद्धामध्ये बारीक वाटत असतो का फेटा किंवा सोपी पाहिजे आम्ही सुधारणा केली सोपी काय झालं बघा जे चांगलं आहे ते आम्ही घेणार वाद तुमच्याकडून नक्कीच वादच जे चूक आहे ते चूक बरोबर ते बरोबर बघा हो म्हटलं बप्पा जर पाहिजे डोक्यावर मी म्हटलं

यावर कधी मी लावतो तुम्हाला चांगलं माहिती आहे तर माझ्या दादाला लागायचं आहे साडी नेसून आले सहा वर्षापूर्वी मी गावाला होतो हवादार मावशी पाच पाच भूमिका घालायचो कमानामध्ये मला काय फरक पडत नाही मी लवकर लावत नाही

You know what I'm saying? go.

ngamori kuwa di wadu hejire kuwa dhura sabay tukai jaga ari kuwa kati gae geunja ari bhai geunja kuwa dhura kuwa di geunja ha? kuwa bhai na ka nusa, bhai na ka nusa targai, <simitation> paki kai paki bhai dikai saka diokai <simitation> hata ha? tu bina serpaisa hata kuwa karu tiga warga kai samde ya kuwa laksa dekai wote baga baga baga

గ్ఠన లాడిలు లావు నగాడి లిలాటి లాడి లాడి లాిలు లాడి లాడిలు सांगा की सुमारे चार वाजेपर्यंत भर पावसामध्ये एका लुगड्यानं किंवा हजारो पब्लिकांना बाजू ठेवलं सापूच्या तळ्यावरती ही लुगड्यामध्ये न आहे होणार लक्षात ठेव तेव्हा लोगड्यामध्ये नाही विचार करू नको हा हो तुला फोड्या घ्यावे लागतील हा पण जसे काय जे मला पसंत येतो आलेलं पाहिजे कसं आहे बघा महाराष्ट्र नवनिर्माण सेना युवा सेना भांडू तुलसीपाडा खोपीपाडा देवीपाडा शाखा नंबर एकशे नऊ उपाध्यक्ष अध्यक्ष उपाध्यक्ष अध्यक्ष श्री संजय संगले साहेब यांच्याकडून पाचशे एक रुपयाचा पार स्वीकारलेला आहे त्याचप्रमाणे आदरणीय अभय घरशी यांच्याकडून एक फार्माशी आलेलं आहे मला वेळेच आलो मी थोडक्यामध्ये घेईन माफ करा पण त्यांची इच्छा आहे की गीता कधीच केले स्वट्य झालं पाहिजे बघा यांच्याकडून सुद्धा पाचशे पर्से घाललाय पक्षीचा त्यांचा अभायो धन्यवाद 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 गीता बदस केले चाल

कै करी छा काहे ना पाळी राजा दक्ष न होई देवा हो देवा कळेना कस हो पाहि आलो देवा कळेना कस्य हो वाहि रण दक्षिण कठारी

वेडली चाचा हटता पाही राजा थेट पत्ती होई देवाकडे चाट होत नाही बाहेकडे चाट ना नाही

सारे गावचे मंडळी एकत्र आणि अडचणीला सुख दुख असून एकत्र यायचे एकमेकांना उपयोगी मी म्हणायचे परंतु आता गाव गावामध्ये राहिला नाही भाव भावामध्ये राहिला नाही म्हणून काय म्हणते बघा